पाटण येथे रानडुक्कर वन्य प्राण्याची शिकार केल्याप्रकरणी तीन जणांना वन विभागाने ताब्यात घेतले आहे. वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीनच्या दरम्यान वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रानडुक्कर वन्य प्राण्याची शिकार करून पाटण येथे आणले असल्याचे कळताच सदर गुन्ह्यातील आरोपी नारायण शिवाजी पवार वय वर्ष पंचेचाळीस, उत्तम रामू पवार वय वर्ष साठ, दोघे राहणार मावशी, तालुका पाटण, जिल्हा सातारा, तसेच पंढरीनाथ यशवंत पाटील वय चोपन्न वर्ष, राहणार येरफळे, तालुका पाटण यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही उपवन संरक्षक सातारा श्रीमती अदिती भारद्वाज, सहाय्यक वन संरक्षक श्री महेश झांजुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी पाटण राजेश नलवडे, वनपाल पाटण निलेश कुंभार, वनरक्षक पाटण निखिल कदम, वनरक्षक मोरगिरी रोहित लोहार, वनरक्षक पाचगणी विलास वाघमारे, वनरक्षक बहुले मेघराज नवले, वनरक्षक गोवारे राम मोटे, कायम वनमजूर संजय जाधव यांनी केली.